अरे कधी पण जावा, मी सांगतोय पांडू दादा ऐका तुम्ही. आता काय अंधारात जाऊ नका सोमा दादा, तुम्ही हाय टू व्हीलरवर, खरं आहे का नाही सांगा? तिकडे पाऊस असतो त्या भागात, सकाळी तुम्हाला आंघोळ करा वाटलं करा, नाही तर लवकर जावा.
अहो काय करायचंय, आज शूटिंग केलेलं आपण, उद्या शनिवार आहे, उद्या शनिवार एडिट कराय, परवा एपिसोड टाकायचा रविवार.
हा एडिट करायचं. होय खरं आहे. बरं भानगड कशी आहे, तुम्ही हाय टू व्हीलरवर, तुम्हाला पाऊस लागला पुढे रात्र काय करणार आहे?
त्याच भ्या वाटतंय ना. आणि जवळ एक
तुम्ही त्या दिवशी सगळेजण राहावा राहावा म्हणत होता, मी निघून आलो तुमचं ना ऐकता. कुत्रं धडकलं गाडीला, माझ्या गाडीचं नुकसान किती झालं बघितलं.
मग म्हणलं की तुम्ही नसता गेला परत तुम्हाला राहा म्हणत होतो, उलट पांडूच्या घरी तुम्ही 2 दिवस राहिला, माझ्या घरी एक दिवस राहा म्हणत होतो तुम्हाला मी, तरी तुम्ही राहिला नाही.
त्यामुळं मग ऐका सांगतोय ते. अहो तुम्ही सांगत होता बरं, मी आज झक मारली ना, मी ऐकलं नाही.
संध्याकाळच निघाला.
हा त्यामुळं चुकी झाली आहे. त्यामुळं आता काय आज संध्याकाळी काय शूट नाही, निवांत झोपा, सकाळ लवकर उठा, आंघोळ्या हाना आणि निघा.
तरी पण जातच होतो
आंघोळ्या पण नको,
आंघोळ्या नाही बिना आंघोळ्याचं निघायचं.
बरं बेगर आंघोळ्याच निघा.
7 वाजताच निघू आपण इथनं.
हा
आंघोळ्याच्या नादी लागला 2 तास जात्याला.
हा 7
तुम्हाला नाश्ता करू वाटला थांबा, जेवण करू वाटलं थांबा, नसेल तर गडबड जर असेल हा तू ब्रश करा, चहा प्या आणि जावा निघून.
चहा पिऊन आपलं 7 वाजता, कारण उद्या शनिवार एकच दिवस एडिट. रस कशाचा? आंब्याचा
ब्रश ब्रश दात
ब्रश ब्रश म्हणलं.
आंब्याचा रस करताय.
घासायचा ब्रश.
हा
हो चला आंबा आणू आता, आंब्याचा रसाचा बेत करू.
लागा हागवानी लागशील लागा तू मटणाव आंब
नाही
आमच्या भाऊजींना लय आंबा आवडतात
चला आंबा आणू.
नाही.
का दाजी भाऊ दाजीच बनायला लागला.
ह्या
चला काय नाही
दिवसात आंब खाल्ल्याला चालत नाही ना ग. ऐ
दिलाय किती आहे पैसे?
ह्या दिवसात आंब खाणं चुकीचं असतंय न ग.
चला
आता तुम्ही म्हणताय मग कशामुळं मी पण थांबायचं म्हणतोय, कारण माझ्या पाठीमागे 3 लेकरं, फॅमिली मोठी, जीवनातले रिक्स घ्यायची नसते.
होय कधीच घ्यायची नाही.
एक 20-30 किलोमीटर असतं जवळ तर दिवसा गेलो असतो, ही रात्रीची वेळ आहे आणि रस्ता मला माहित नाही लय, रातभर जागलो कटाळा
बर आणि महत्वाचं रात्री तुम्ही जागलाय रात्रभर, आज दिवसभर पाय असं उभा जायचं.
ते एक तर झोपेत पडलं होतं एकदा.
हा आणि तुम्ही बायकोला घेऊन एकदा पडला होता, त्यामुळे नग म्हणतोय बिना कामाचा रिस्क घेऊ नका.
आणि ती जायचं म्हणजे. हा आणि तुम्ही म्हणताय महत्वाची गोष्ट कुठली सांगा, पाऊस कुठं असतो?
नाही नाही
पाऊस येत ना वेळापर सोडलं का पाऊसच आहे तिकडं.
दिवसा उन्हाचा पाऊस तिकडं होतो,
हा नाही
नाही तर शंभू
मग असलं बॅग घातल्यावर कोण काय राहणार नाही सांग.
असतंय
पूजा नाही पूजा
गाडी
नाही ती इकडे गेली पाठीमागं.
नाही तर मी कसं होईन तिथं बघा.
रावा, काय अडचण नाही.
ए, माझा मोबाईल रे.
नग झालं मस्त एन्जॉय झाला आपला, काय नाही हसत खेळत रात्री रात्रभर जागलो पर जागल्यासारखं शूट मस्त झालं.
ए, माझा मोबाईल शूट कस काय झालं पण?
मित्रांनो एपिसोड येतोय बरं का रविवारी, मस्तपैकी सगळ्यांनी बघा.
<laughs> फक्त तुमच्यासाठी.
कुठल्या चॅनल, फक्त तुमच्यासाठी या चॅनलवर येतोय, सगळ्यांनी बघा.
हा आणि पहिले 3 आले ती पण बघा,
हा पहिले तीन पिन आहे तर मग सुरुवातीपासून बघा, म्हणजे तुम्हाला सिरियस सगळी काय आहे ती कळल.
समजन.
घर एक भानगडी अनेक गाणं, पहिला एपिसोड, दुसरा, तिसरा, ही चौथा तुमच्या भेटीसाठी.
हा
ह्यामध्ये आहे गावठी पूनम निलेश दादा आणि पूनम ताई. धम्माल आमच्यापेक्षा जबरदस्त ऍक्टिंग केलेली ह्यांनी.
<laughs> गावठी पूनम, गावठी पूनम निलेश दादा आणि पूनम ताई.
हा म्हणजे हे चॅनलचं नाव आहे त्यांच्या.
साडूगावची संधी दिल्याबद्दल आभार आहे तुमचे.
आभार नाही, तुम्ही रेग्युलर मस्त रिस्पॉन्स आला तर अजून 5-6 भाग झालं महिन्याने तुम्हाला अजून घ्यायचं
तर आपण एक महिन्याने पुन्हा अजून
हा
वाटलं गरज पडली घ्यायचं.
होय होय. अय लगा कुठं चालला रे बुलेट वर? ए सोंगाड्या
बुलेट वर
कसा आहे हत्यार?
आले आला का हिट निघाला कोणीकडं?
प्रियंका काय म्हणते या?
काय म्हणते?
5 एपिसोड मीच लिहिते.
पाचवा एपिसोड आणि प्रियंका वहिनी हे
5 झाले म्हणले तुमचे नाटक. हा माझं मीच बघते, डायरेक्शन कास्टिंग हे ते समजा.
नाही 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 नाही, तुम्हाला जमल का एवढं मोठं सगळं? आ नाही नाही, तुम्हाला जमल का?
त्यांनी सांगायचं मी लिहायचं. त्यांनी सांगितलं लिहायला पाहिजे.
नाही नाही, तुमच्या मनानं
नाही.
चला की येऊ.
नाही जमायचं ना. कुठे यायचं?
आता येऊ आठ पडेत ना.
आटपाडीला जाऊया जा.
काहीतरी हे घेऊन येऊ का ते?
लगा बास की रातभर बिल लागा ती मोसरवर आल्या का सपनात येते ना. आता पण तुझं तसंच आहे.
ह्यांचं नरडं दुखत नाही काय कसा?
रडतय की मी.
<laughs> असल्या वेब सिरीज रडतय
अयो पूनम ताईला हसल्या.
हे नाही नाही, हे साडूभाव जरा गतकाळ जाया.
झोपेत करून वहिनी एकट्या बेचारा.
त्यांनी माझ्या जीभ हाणले मगाशी, म्हणलं घेतो नाही जीभ
मी पण हाणलंय सकाळी.
नाही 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 नाही, तू जरा गतकाळाच आहे.
आतमधला, जीभ जीभ आत घेतो का नाही म्हणला
ए घरी फोन करून सांग बाबा येणार नाही.
फोन करून सांगा, घरची काळजी करत असते ती.
सकाळ
अंधार झालाय, शूटिंगला टाइम झालाय म्हणावं. निलेश दादा काय जाऊ दे ना म्हणायचं, सकाळ सकाळ लवकर हलतोय.
तिच्या दारात
आत्यांना मी सांगितलं होतं दुपारी निघाला तर फोन करतो, सांगतो म्हणलं शूटिंग झालं.
मग रिक्षा घ्यायला पाहिजे, लेकर आहेत बारके
मग काय?
पाठीमाग.
दादा
मी 2 दिवस झोपून राहिलो तर अवघड आहे पाठीमागचं लय.
टूलर जाय ना काय तिकडे भ्या आटपाडीत
कुठं? काहीच नाही अडचण.
वेब सिरीजचं पण अवघड होईल.
का गाडी यायची?
नाही काय अडचण नाही, काय नाही.
आंबा घेऊन ये
रसच खायचाय, रसच खायचाय जावा.
तुमच्या जाऊन तुमच्या पुरतं घेऊन येऊ, काय अडचण नाही.
माझ्या पुरतं.
बाकी कोण नाही खात, कारण आंब्याचा अनुभव ह्या दिवसातला माहीत आहे. आळे असते त्या ह्या ह्या दिवसात आंब्यात आळे असते दादा.
दादा गाडी चालव. नाही नाही चांगलं आणायचं कडक.
बरं चला, मला पण पोरीला दवाखान्यात घ्यायचं आहे का?
चाल
जाऊ दवाखान्यात पण करून येऊ. मग ह्याच्यावर जाण्यापेक्षा आपल्या गाडीत जाऊ की. ह्याच्यात जायचं, ह्याच्यावर कशा डोळ्यात चिलट जाते बुलेटवर संध्याकाळचं.
हा चला ह्या गाडीत जाऊ.
हा मग काय चाललंय? जावा जावांचं बरं आहे का?
काय कॅन्सल झाला आता काय.
ही टावेल गुल तयारी चालू आहे.
बॅग भरत होतो मगाशी व्हिडिओ चालू करायचा.
नाही, बॅग भरून ठेवा तुमची, उजाडलं का हाला, काय अडचण नाही.
अहो मुलं वाट बघतात घरी, आज येणार आहे का सकाळी येणार.
होय खरं आहे, सगळं आहे, मुलं वाट बघती ती, पण रात्रीचं रिस्क घेणं चुकीचं आहे हो.
ते पण बरोबर आहे.
हा रात्रीचं कधी रिस्क, हा रात्रीचं कधी रिस्क.
लांब आहे, ह्यांचीच भीती वाटते मला. आम्ही काय ह्या गाडीत पण ह्यांनी आहेत की गाडीवर लय गाडीत आणतात.
हा सोमादादा आहे ना, बरोबर आहे ना?
नको रिक्स कारण लय अनुभवलंय काय गोष्टी आम्ही.
हा कधीच रिस्क घ्यायची नाही. आला का हे का खेळायला लागलंय असं गोल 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 राऊंड कर म्हणा काय गड्याला.
गोल गोल.
शूटिंगचं संपलं आनंद झालाय
शंभो आला कॅमेरामन मस्त आहे बरं का तो, काय का म्हणा नाही जबर आहे कॅमेरामन, जबर आहे.
ते ऑपरेटर आहे
सारखं दांडक हातात घेऊन इकडं इकडं हलवत असते या.
काय काय नाही, त्याला आता सवय झाली.
हा
त्याला काय दिवसांनी कशामुळे ट्रेन करायला माहिती आहे का?
हा
वेब सिरीज बाहेरची आली 5000 एपिसोडला घेतो शूट कराय अक्का.
होय
त्या टायमिंगला त्याला आपला कॅमेरा घेऊन लावून पैसे त्याला ठेवायचे. ते ऑर्डर येते त्या बऱ्याच येतात, पण जेव्हा तो ट्रेन होईल तेव्हा लावणार त्याला,
होय होय भारी नशीब आहे का मामाला का चांगला आहे तर, नशिबाला दोन मामा चांगला आहे तर.
ट्रेन होईल तेव्हा लावणार.
ज्याला कळलं त्याला कळलं, नाही कळलं त्याला.
हा.
ऐका की निलेश भाऊ, हे कॅमेरा चालवायचं महत्व हे आता त्याला वाटत असेल की नॅट किंवा मजबुरी किंवा काय वाटत असेल की बाबा असं की बाबा माझं फ्री वेळ मला भेटणार, त्याचं महत्व त्याला पुढे जाऊन कळणार आहे.
वा. हा.
त्याचा फायदा काय आहे, तो त्याच्यावर किती जगायचं साधन आहे.
बरोबर आहे.
हा बघा, कला कुठली असू द्या, चलवणं लय महत्वाचं आहे. गाडी आहे.
बरं येतंय का? तुम्ही आटपाडी बघितली का?
नाही बघितली.
मग चला जाऊन येऊ आटपाडी. का गाडी सण होत नाही?
नाही, तुम्ही या जाऊन पांडून, तुम्ही त्याला पूर्ण ट्रेन करायचं शंभूला.
योग्य जाऊन चला.
नाही, या तुम्ही, ठीक आहे.
चला घेत, तुम्ही चालवा गाडी, तुम्ही चालवा गाडी. ते आटपाडी तर बघा येईल की 10 किलोमीटर फक्त.
किती लांब आहे? चला मग.
हां.
त्या दिवशी कपडेही घेत होतो आपण ती.
त्या दिवशी कधी हो?
त्या दिवशी पहिल्या दिवशी आलेलं ते बाया नाचत होत्या ती.
ती दिघंची झाली.
कोणीकडे? दिघंची का?
हां, ती दिघंची झाली. ती आटपाडी ह्या साईडला इकडं शेळ्या मेंढ्याचा मोठा बाजार असतो आमच्या इथं.
आटपाटी कुठे? हा का? चला जाऊ, काय नाही. ओके, तर निलेश भाऊने आज रिक्वेस्ट करून थांबवलेलं आहे, कारण आम्ही पण थांबत होतो, ते निघाले आणि त्यांचा घाटा झाला, ते अडचणी आल्या. अशा अडचणी काही नाही,
नाही अडचण आहे. संध्याकाळचं किती जरी झालं आपण काय तिथं जाऊन घरी लगेच बांधणार नाही, त्यामुळं
जाऊन तरी झोपायचं. जा लांब आहे, 120 किलोमीटर लांबचा प्रवास आहे म्हणून थांबतोय मित्रांनो.
रिस्क घ्यायची नाही.
जाऊ द्या, रातभर आम्ही जागलोय, पहाटे 4 वाजेपर्यंत शूट केलंय म्हणून.
डाय लोट. हा, आज रात्रभर निवांत झोपू, संध्याकाळी गप्पा बिप्पा मारू, झोपू मस्तपैकी.
आणि बोलायला वेळच भेटला नाही आपल्याला.
कसलं आलं पासून शूटिंग मध्येच आपलं व्यस्त आहे.
आणि रील्स तर बनवली का? कारण वेळच नाही.
काय रील्स एक पण बनवलं नाही, नुसतं शूटिंगच चालू आहे.
जाऊ,
बर बर बनवू.
जमतंय, काय नाही अडचण. चला.
शंभू
तिथे पुढे का मागे?
एक पहिला फोड आहे आणि बाकी सगळं पाठीमागायचं. पहिला फोड आहे, बाकी सगळं पाठीमागायचं. बरं हत्यार कसं आहे? हा हत्यार कसं आहे?
नाद बरीच आहे.
रगील आहे ना, नादच करायचं नाही. ये लावून त्या गाडीकडे तिकडे लावून ये. हान चक्कर, एक चक्कर हान.
मेजर कलर का घेतला?
नाही मेजर आपल्याला ब्लॅक आवडतो कलर.
मस्त, ब्लॅक आणि मेजर दोन चांगले बारीक.
चला येऊया जाऊन मग. आका आपल्या बाबाला एक थोडं पाणी आण. जाऊ दे, येतो की जाऊन.
चला,
चला तर मित्रांनो आम्ही निघालोय बघा आता आटपाडीला जाऊन येतो. पण दादा बिन थोडं काम आहे आणि आमची बिन जरा एक पोरगा आजारी आहे, पोरगी, तिला बिन नेतो दवाखान्यात, कारण आज दिवस असाच गेला शूटिंगमध्ये. तर दवाखान्यात जाऊन येतो आणि उद्या सकाळ सकाळी सोमादादा जाणार आहे. तर भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
Bye bye.